मागील 5 वर्षात मतदारांनी माझ्यावर जेवढं प्रेम केलं तेवढंच प्रेम आणि विश्वास येणाऱ्या 20 तारखेला होणाऱ्या मतदानाच्या दिवशीही दाखवून द्यावे. निश्चितच पुढील 5 वर्षात मी तुमच्या सर्व कामांसाठी बांधील राहील, असा विश्वास महायुतीचे उमेदवार लहू कानडे यांनी व्यक्त केलाय. राहुरी फॅक्टरी येथे महायुतीचे उमेदवार लहू कानडे यांच्या प्रचारार्थ आयोजित बाईक रॅली आणि सभेच्या प्रसंगी ते बोलत होते. कानडे यांच्या प्रचारार्थ प्रारंभी सकाळी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांकडून राहुरी फॅक्टरी येथे बाईक रॅली काढत मतदारांशी संवाद साधत सभेच्या ठिकाणी पोहोचले. या सभेच्या अध्यक्षस्थानी सुरेश लोखंडे होते. व्यासपीठावर राष्ट्रवादीचे नेते अविनाश आदिक, देवळाली नगरपालिकेचे सत्यजित कदम, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश संसारे, देवळाली सोसायटीचे चेअरमन शहाजी कदम, भाजप देवळाली प्रवरा शहराध्यक्ष अजित चव्हाण, राहुरी फॅक्टरी शहराध्यक्ष वसंत कदम, राष्ट्रवादी शहराध्यक्ष केदारनाथ चव्हाण, लहुजी सेनेचे नंदू उल्हारे, संतोष झावरे, योगेश मुसमाडे, संभाजी शिंदे, गजानन घुगरकर, रावसाहेब जगताप, देशपांडे गुरुजी आदी उपस्थित होते.
सभेमध्ये मायबाप मतदारांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून आपल्यावर जे प्रेम दाखवलं, तेच प्रेम उद्या 20 तारखेला अनुक्रमांक 3 वर आपलं जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं चिन्ह आहे घड्याळ, त्याच्या पुढचं बटन दाबून मताचं दान इथे मला मोठ्या प्रमाणावर मिळेल अशी मला आशा आहे. आणि त्या माध्यमातून जनतेच्या कल्याणाचे क्रांतिकारक निर्णय घेणारं महायुतीचं सरकार पुन्हा महाराष्ट्रामध्ये येईल अशी मला खात्री आहे. धन्यवाद.
यावेळी अजय खिलारी, सचिन सरोदे, उत्तम शेटे, सचिन शेटे, सतीश वणे, रामेश्वर तोडमल, शशी खाडे, गोविंद खवडे, बाळू लोखंडे, श्रीकांत मेळवणे, सुधीर टिक्कल, सचिन निमसे, सुमेध सोजवळ, कल्पक धावडे, स्वराज जगताप, धीरज जगताप, वैष्णवी चौकचे अध्यक्ष अमोल कदम, संतोष हार्दे, सुभाष पठारे आदींसह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.